नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संक्रांत जवळ येऊ लागली की आपण तिळाचे पदार्थ बनवतो. मग मुख्य म्हणजे तिळाचे लाडू असो, तिळाची चिक्की असो किंवा तिळाची बर्फी. पण आज आपण अगदी सहज सोप्या पद्धतीने बनवणार आहोत ती म्हणजे तिळाची रेवडी. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे तीळ भाजावे लागतील. एखादा पॅन घ्यायचा आणि इथे मी घेतले 1 वाटी तीळ. आता तीळ इथे कोणतेही आपण असे पॉलिशवाले वगैरे घ्यायची गरज नाही, कोणतेही घ्या, असेल तर तेही घेऊ शकता, पण मी इथे नॉर्मल जे येतात तेच घेतलेले आहेत. आता हलक्या अगदी मंद आचेवर छान असं अगदी त्याला 2-3 मिनटं भाजून घ्यायचे. जसं भाजलं गेले तीळ तर काय होतं, थोडासा रंग बदली होतो आणि त्याचबरोबर तिळाचा एक चटकण्याचा आवाज येतो. तीळ चटकले म्हणजे आपले हे तीळ भाजले गेलेत. आता आपण गॅस बंद करून ह्याला बाजूला ठेवून देऊया. आता बघा मी तेच पॅन घेतलेले आणि त्याच्यामध्ये इथे अर्धी वाटी घालायची साखर. आता मी जे घेतले ते मेजरिंग कपने घेतले, पण तुम्हाला मेजरिंग कप वगैरे काही घ्यायची गरज नाही, तुम्ही कोणतीही किचनची नॉर्मल वाटी घेऊ शकता. अर्धी वाटी घ्यायचं साखर, अर्धी वाटी घ्यायचं गूळ. गूळ आणि साखर जेव्हा आपण घालतो ना तेव्हा ती रेवडी आणखीन छान लागते. त्याचबरोबर अर्धी वाटी घ्यायची आपण इथे पाणी. आता हे सगळं पाणी, गूळ आणि साखर हे विरघळावं, म्हणजे गूळ विरघळावा, साखर विरघळावी म्हणून काय करायचं, गॅस मिडियम ठेवायची. चांगलं ते अगदी विरघळू द्यायचं. जसं जसं ते विरघळलं गेलं की 2-3 मिनटं अगोदर त्याला उकळू द्यायचं, चांगलं अगदी शिजू द्यायचं. हा पाकला थोडासा जाडसर व्हायला लागतो. आता बघा थोडासा चांगला शिजला गेलाय तर आपण काय करूया, थोडासा पाहूया की हा पाक झालाय की नाही. मी तुम्हाला 2-3 वेळा ह्यासाठी दाखवणार आहे की कळलं पाहिजे आपल्याला की आपल्याला पाक होतोय की नाही, प्रत्येक वेळा कसा होतोय. आता बघा थोडंसं मिश्रण मी त्या पाणीमध्ये घातलंय, म्हणजे तर तो अजून एक पातळसा थरसारखा झालेला आहे, म्हणजे अजूनही तो गोळासुद्धा होत नाही, म्हणजे अजूनही आपला पाक झालेला नाही. पुन्हा आपण त्याला शिजू देऊया. तोपर्यंत काय करूया, एखादी तयारी करायची आपल्याला. जे हे मिश्रण आहे आपण एखाद्या तव्यावरती घालणार आहोत, म्हणून जर तुम्ही ताट न घेता जर तुमच्याकडे नॉनस्टिक तवा पॅन असेल ना तर त्याच्यावरतीच घ्या, आणि एखाद वेळी जर नसेल तर तुम्ही ताट घेऊ शकता. तेथे मी नॉनस्टिक पॅन घेतलाय, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती आपलं काम सोपं जातं. आता सगळ्यात अगोदर आपण त्याच ठिकाणी आलोय, पुन्हा आपण पाक चांगला आपला शिजवतोय. बघा आता बऱ्यापैकी ना ते अगदी मिश्रण थोडंसं जवळ आलंय, कमी होऊ लागलंय, चांगला शिजतोय, रंग हलकासा बदली झालेला आहे. पुन्हा आपण पाहूया की झाले की नाही. वाटीमध्ये पाणी घ्यायचं, तीच वाटी घेतली तरी हरकत नाही. आता पुन्हा मी मिश्रण घातलंय. जेव्हाही आपण मिश्रण घालतो ते पसरू लागत नाही, थोडंसं ना ते जवळ येतं जर चांगला पाक झाला असेल तर. बघा अजूनही कळतोय, मी बोटाने त्याला काढण्याचा प्रयत्न करतोय पण पुरेपूर तो गोळा होत नाहीये, अगदी पातळसच आहे, म्हणजे अजूनही तो पाक झालेला नाही. पुन्हा आपल्याला 2-3 मिनिटं तरी तो शिजवावा लागेल. आता बघा मी अगदी ना 4 मिनिटं ह्याला शिजवलं होतं तेव्हा हा पाक आता बघा जाडसरसा झालाय, बऱ्यापैकी कमी होत चाललाय, चांगला शिजलाय. पुन्हा त्याच वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि जरासं मिश्रण घालायचं.
घालता क्षणी बघा ते एकाच ठिकाणी थोडासा जमा झालाय. नंतर काय करूया, गॅस तशीच अगदी मंदच ठेवायची आणि आपण इथे पाहायचं, जरासा हाताने आपण गोळा घ्यायचा का पटकन निघालाय, अगदी गोळा होतोय म्हणजे मिश्रण परफेक्ट आहे. पण कळत नसेल ना तर तो गोळा वाटीमध्ये किंवा जर बाजूला तुम्ही पाहून बघा ताटावरती आवाज येईल तर कसा, म्हणजे आपलं मिश्रण रेडी झाले. आता हे सगळं मिश्रण आपण ह्या जे पॅन जो आपण तूप लावून घेतलं होतं त्याच्यामध्ये सगळं काढून घ्यायचे. आता काढल्यानंतर पूर्णपणे का अगदी कुठेही वाया जाऊ देऊ नका. काढल्यानंतर थोडासा पॅन आपण हलवून ना जरासा अगदी पसरवायचं. जर तुम्हाला हे लवकर थंड करायचं असेल तर एखाद्या परातीमध्ये किंवा एखादं मोठं ताट असेल त्याच्यामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही पॅन ठेवू शकता. म्हणजे हे जे मिश्रण आहे पटकन थोडंसं थंड होईल. अगदी थंड करायचं नाही, थोडंसं कोमट असलं पाहिजे, म्हणजे कोमट पटकन होऊ शकतं. आता इथे माझं काय चूक झाली की मी जो स्पॅच्युला अगोदर त्याच्याने काढलं होतं तेव्हा तो अगोदर स्वच्छ करून नंतर त्याला तूप लावून घ्यायला पाहिजे होतं. मी तूप लावलं नाही आणि त्याच्यानेच केलं, त्यामुळे काय होतं थोडीशी अशी मला जरा थोडंसं प्रॉब्लेम व्हायला लागला की ते सगळं चिटकायला लागलं त्या स्पॅच्युलाला. तर तुम्ही असं करू नका, पळी कुठली घ्याल ना हलकंसं तूप लावा आणि नंतर याला असं गोळा करा. आता बघा असं करता करता बऱ्यापैकी थोडासा जवळ येतोय, पण खूपच गरम आहे म्हणून जास्त चटके लागेल इतकं करायचं नाहीये. पण मी तरीही काय केलंय, थोडंसं हाताला तूप लावलंय आणि हे जरासं गरमच आहे, पण तरीही मी त्याला उचलण्याचा प्रयत्न करते. जर होत असेल तर करायचं, नाहीतर थोडा वेळ द्यायचा. बघा बऱ्यापैकी हे मला गरमच वाटतंय, करण्याचा प्रयत्नही करते पण तरी पण जास्त केलं जात नाहीये, अगदी खूपच गरम लागतंय. तर मी तसंच तव्यावर अगदी 2-3 सेकंद ठेवलेलं आहे पुन्हा, आणि नंतर पुन्हा उचलून मग आता ते थोडंसं कोमटसारखं झालंय. आता फक्त तुम्हाला काय करायचं, अशा पद्धतीने फक्त त्याला नुसतं अगदी त्याला अगदी खेचायचं आहे पूर्ण त्याचं, अगदी जितकं तुम्ही त्याला करू शकता त्याच पद्धतीने अगदी खेचत राहायचं आहे. म्हणजे त्यामुळे काय जितकं ओढू शकता ना तितकं ओढाताण काढायची, आणि जितकं कराल ना तितकी आपली जी रेवडी आहे ना अगदी मस्त अगदी बनते. आता बघा अशा पद्धतीने केल्यानंतर बराचसा रंगही बदली झालेला आहे. तर याच पद्धतीने करायचं अगदी 5-6 मिनटं तरी, आणि 5-6 मिनटं केल्यानंतर परफेक्ट अशा आपलं हे मिश्रण आपल्याला रेवडी बनवण्यासाठी रेडी होतं. आता बऱ्यापैकी हे झालेलं आहे. तर आता काय करूया, ह्याला काय करायचं माहिती आहे का, असं ना एकाच ठिकाणी जे जिकडे ठिकाणी टोक आहे त्याच ठिकाणी टोकाच्या इकडनंच खेचत अशा पद्धतीने जितकं होत असेल थोडंसं खेचत राहायचं. खेचून जितकं लांब करत राहू शकता तेवढं करायचं. मग तुम्हाला मोठे लहान जितके रेवडी करायचे तितकं करू शकता. सोपी पद्धत आहे आणि असं काही नाही की आपल्याला ते खेचताना जास्त ताण येतो. फक्त जेव्हा तुम्हाला कळतं की हे जेव्हा आपलं झालंय तेव्हा हलकासा तुम्हाला थोडासा जोर येईल. आता बघा मी हे सगळं नीट असं केले आणि त्याचे आपण तुकडे करायचे. तुकडे बघा व्यवस्थित होतात आहे, कारण का हे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. आता ह्याच पद्धतीने सगळे जितके आहेत ना आपण याचे तुकडे करून घ्यायचे. आता मी बऱ्यापैकी जितके होतात तितके केलेले आहेत. आता काय करायचे, आता आपण अगोदरच तीळ तर भाजून ठेवले होते, म्हणजे आपली तयारी तर पूर्ण तयारीच आहे. तर गॅस लावायची आहे आणि त्यानंतर अगदी 2-3 सेकंडच म्हणा ना, म्हणजे तीळ आपले ना हलकेसे फक्त गरम झाले पाहिजे, जास्त नाही गरम, हलकेसे गरम झाले पाहिजे. म्हणजे गरम यासाठी झाले पाहिजे कारण का आपल्याला नाहीतर आपल्याला त्याच्या ज्या आपण तुकडे केले त्या पाकांचे म्हणजे गूळ आणि साखरेचे त्याला तीळ कसे लागतील, तीळ लागणार नाही ना. जर तुम्ही त्याला थोडंसं गरम केलं तर हे थोडंसं वितळतं आणि पटकन तीळ आहे ना त्याला सगळ्याला लागतात. अशा पद्धतीने आपण तीळ लावू शकतो. आणि तुम्ही जेव्हा आपण बाहेरून रेडीमेड आणतो ना रेवडी, ते याच पद्धतीने हलवाई करत असतात. तर बघा अशा पद्धतीने लावायचं आणि त्यानंतर आपण आता जास्त गॅस वगैरे लावायची नाही हां, गॅस बंद करूनच हे घालायचं आहे, नाहीतर तुम्ही गॅस चालू ठेवाल आणि नंतर घालाल तर जास्तच वितळलं जाईल. अगोदर तीळ गरम करायचे, गरम केल्यानंतर गॅस बंद करायची, मग हे तिळाचे सगळे या सगळ्या तुकडे टाकायचे आणि नंतर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. बघा सगळे झालेले आहेत. तर आता आपण काय करूया, जर तुम्हाला याचा आकार द्यायचा असेल किंवा तुम्ही तसेच तुकडे ठेवले तरी हरकत नाही जर घरात खात असाल, आणि जर तुम्हाला अगदी व्यवस्थित त्याचा शेप द्यायचा असेल तर या पद्धतीने चौरस असा आकार तुम्ही जरासा देऊ शकता, थोडासा रुंद असं, किंवा तुम्हाला एखादी गोलच करायचं असेल तर तुम्ही गोल करू शकता. छोटे छोटे तुकडे, छोटे छोटे रेवड्या बनायचं असेल तर ते तुकडे करून, दोन तुकडे करून तसंही करू शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटतं, जे आवडतं तसं. बघा या पद्धतीने मी करणार आहे. आता आणखी एक दाखवते की जसं काय करायचं, असा गोळा घ्यायचा, थोडासा तो पितळलेलाच असतो म्हणून गरमच असल्यामुळे पटकन आपण अशा पद्धतीने थोडंसं फिरवू शकतो. फिरवल्यानंतर छान असा अगदी गोल असा गोलाकार असा होतो. तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर आता मी बघा सगळ्या चौरस तरीकेने मी अशा या पद्धतीने मी सगळे करून घेतले रेवडी. रेवडी मस्त झालेली आहे, कुठे काही चुकलेले नाही, कारण का पाक व्यवस्थित आहे. आपण जी खेच ओढाताड करण्याची प्रक्रिया चांगली केलेली आहे. तर आता तुम्हाला मी तोडूनही दाखवते. अशा पद्धतीने तुटला म्हणजे अगदी परफेक्ट झाली आहे आपली रेवडी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे आणि हे करूनही पाहायची आहे. आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.